shri swami samarth. जय जय स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. हरतालिकेची पूजा केल्यानंतर हरतालिका कहाणी नक्की ऐका. मनोभावे कहाणी ऐकली तरी देखील पुण्यफळ प्राप्त होईल.
एके दिवशी शंकर पार्वती कैलास पर्वतावर बसली होती. पार्वतीनं शंकरांना विचारलं, महाराज, सर्व व्रतांमध्ये चांगलं असं व्रत कोणतं ज्यामध्ये श्रम थोडं आणि फळ पुष्कळ मिळेल, असे एखादं व्रत असेल तर मला सांगा. आणि मी कोणत्या पुण्याईनं आपल्या पदरी पडले हेही मला सांगा. तेव्हा शंकर म्हणाले, जसा नक्षत्रांमध्ये चंद्र श्रेष्ठ, ग्रहांमध्ये सूर्य, चार वर्णात ब्राह्मण, देवांमध्ये विष्णू, नद्यांमध्ये गंगा श्रेष्ठ, त्याप्रमाणे सर्व व्रतांमध्ये हरतालिका हे व्रत सर्वश्रेष्ठ मानलं जातं. हेच व्रत तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलंस, त्याच्या पुण्यानं तू मला प्राप्त झालीस. आता ऐक, हे व्रत भाद्रपद महिन्यातील पहिल्या तृतीयेला करावं. तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावं म्हणून मोठं तप केलंस. चौसष्ट वर्ष तर नुसती झाडांची पिकलेली पानं खाऊन होतीस. थंडी, पाऊस, ऊन तू खूप सहन केला. हे तुझं श्रम पाहून तुझ्या वडिलांना फार दुःख झालं आणि अशी कन्या कोणाला द्यावी अशी चिंता त्यांना पडली. इतक्यात तिथं नारदमुनी आले. हिमालयानं त्यांची पूजा केली आणि येण्याचं कारण विचारलं. तेव्हा नारद म्हणाले, तुझी कन्या उपवर झाली आहे, ती विष्णूला द्यावी, तोच तिचा योग्य नवरा आहे. त्यांनीच मला तुझ्याकडे मागणी करण्यास पाठवलं आहे आणि म्हणूनच मी इथं आलो आहे. हिमालयाला मोठा आनंद झाला. त्यानं गोष्ट कबूल केली. नंतर नारद विष्णूंकडे आले. त्यांना त्यांनी हकीकत सांगितली आणि आपण निघून दुसरीकडे गेले. नारद गेल्यानंतर तुझ्या वडिलांना ही गोष्ट तुला सांगितली. तुला मात्र ही गोष्ट आवडली नाही. तू रागावलीस. असं पाहून तुझ्या सखीनं रागवण्याचं कारण विचारलं. तेव्हा तू सांगितलं, महादेवा वाचून मला दुसरा पती करणं शक्य नाही, असा माझा ठाम निश्चय आहे. असं असून माझ्या वडिलांनी मात्र मला विष्णूंना देण्याचं कबूल केलं आहे. याला उपाय काय करावा? मग तुला तुझ्या सखीनं एका घोर अरण्यात नेलं. तिथं गेल्यानंतर एक नदी दृष्टीस पडली. जवळच एक गुहा आढळली. त्या गुहेमध्ये जाऊन तू उपवास केलास. तिथं माझं लिंग पार्वतीसह स्थापलं, त्याची पूजा केलीस. तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता. रात्री जागरण केलंस. त्या पुण्यानं इथलं माझं आसन हललं. नंतर मी तिथं आलो, तुला दर्शन दिलं आणि वर मागण्यास सांगितलं. तेव्हा तू म्हणाली, तुम्ही माझे पती व्हावे याशिवाय दुसरी इच्छा नाही. नंतर ती गोष्ट मी मान्य केली आणि मी गुप्त झालो. पुढे दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा विसर्जन केलीस. मैत्रिणींसह त्याचं पारणं केलंस. इतक्यात तुझे वडील तिथं आले.
त्यांनी तुला इकडं पळून येण्याचं कारण विचारलं. मग तू सर्व हकीकत त्यांना सांगितली. पुढं त्यानं तुला मलाच देण्याचं वचन दिलं. तुला घरी घेऊन आले. मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून त्यांनी तुला मला अर्पण केली. या व्रतानं तुझी इच्छा पूर्ण झाली. यालाच हरतालिका व्रत असं म्हणतात. याचा विधी असा आहे, ज्या ठिकाणी हे व्रत करायचं असेल त्या ठिकाणी तोरण बांधावं, केळीचे खांब लावून ते स्थळ सुशोभित करावं, रांगोळी काढावी, पार्वतीसह महादेवाचं लिंग स्थापन करावं, षोडशोपचारांनी त्याची पूजा करावी, मनोभावे त्याची प्रार्थना करावी. नंतर ही कहाणी श्रवण करावी, रात्री जागरण करावं. या व्रतानं प्राणी पापांपासून मुक्त होतो, सात जन्माचं पातक नाहीसं होतं, राज्य मिळतं, स्त्रियांचं सौभाग्य वाढतं. या दिवशी बायकांनी जर काही खाल्लं तर सात जन्म वंध्या होतात, दरिद्र येतं, पुत्रशोक होतो. कहाणी ऐकल्यावर सुवासनींना यथाशक्ती वाण द्यावं. दुसरे दिवशी उत्तरपूजा करावी आणि व्रताचं विसर्जन करावं. ही साठा उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी देवब्राह्मणांची द्वारी, गाईची गोठी, पिंपळाचे पारी, सुफळ संपूर्ण.
ओम नमः शिवाय, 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 ओम.